पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला. पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला. चंदन बुक्क्याचा सुवास त्याला, पंढरपुरात रहिवास केला. चंदन बुक्क्याचा सुवास त्याला, पंढरपुरात रहिवास केला. जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. वरती बैसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. वरती बैसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती खुलली बाळाची छाया. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती खुलली बाळाची छाया. आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावणी मृदुंग आणि सारंग. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावणी मृदुंग आणि सारंग. संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहा विलास, बिल्वर हंड्या महाली रहिवास. सहाव्या दिवशी सहा विलास, बिल्वर हंड्या महाली रहिवास. संत नाचती गल्लो गल्लीत, जो बाळा जो जो रे जो. संत नाचती गल्लो गल्लीत, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सात बहिणी, एकामेकांची हात धरुनी. सातव्या दिवशी सात बहिणी, एकमेकींचा हात धरुनी. विनंती करीती हात जोडुनी, जो बाळा जो जो रे जो.
विनंती करीती हात जोडुनी जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्यात दंग. आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्यात दंग. वाजवी मुरली उडवी रंग, जो बाळा जो जो रे जो. वाजवी मुरली उडवी रंग, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घंटा वाजला, नवा खंडातील लोक भेटीला. नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखंडातील लोक भेटीला. युगे अठ्ठावीस उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. युगे अठ्ठावीस उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकल्या दाट. दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकल्या दाट. महाद्वारातून काढली वाट, जो बाळा जो जो रे जो. महाद्वारातून काढली वाट, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला. अकराव्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखरला. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारावी केली, चंद्रभागेत शोभा ही आली. बाराव्या दिवशी बारावी केली, चंद्रभागेत शोभा ही आली. नामदेव ते बसले पायरी, संत चोखोबा महाद्वाराला. नामदेव ते बसले पायरी, संत चोखोबा महाद्वाराला. जो बाळा जो जो रे जो.